आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल.
प्रभाग रचना तोडफोड केली तर मतदानावर बहिष्कार टाकू, परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन. विशिष्ट पक्षाने प्रभाग रचना सोयीनुसार करून घेतल्याची नागरिकांची शंका. मनपा निवडणूक प्रारूप रचना नंतर प्रभाग तोडफोड केल्या जात असल्याची अफवा परभणी आज दिनांक 8 ऑक्टोबर रोजी परभणी शहरातील नागरिकांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन सादर केले असून सदरील निवेदनात असं नमूद करण्यात आलं आहे की विशिष्ट राजकीय पक्षाने त्यांच्या सोयीने प्रभाग पूर्ण तोडफोड केले असून नियमबाह्य कायद्याचा गैरवापर करून व सत्तेचा दुरुपयोग करून लोकशाहीचा गळा घोटला आहे अशी शंका येत आहे. विशिष्ट राजकीय पक्षाशी त्यांच्या सोयीने 4 ते 5 प्रभाग फोडल्याची आम्हाला शंका आहे. अनुसूचित जाती जमातीमधील प्रभाग फोडण्याची भीती आहे व आरक्षित प्रभागातील 12 ते 15 कॉलनी खुल्या प्रवर्गातील गटाला जोडण्याची शंका आहे व खुल्या गटातील 5 कॉलनी आरक्षित प्रभागाला जोडण्याची भीती आहे. नियमानुसार मुख्य रस्ता दिसून येत नाही, परंतु उघडा महादेवपासून जाणारा रिंग रोडसुद्धा फोडण्याची आल्याची चर्चा शहरात आहे. तरी संविधानाचा आदर करून संविधानाचा अनादर होऊ नये, आरक्षित प्रभागातील नागरिकांवर अन्याय होऊ नये याची काळजी जिल्हाधिकारी यांनी घ्यावी व 2017च्या निवडणूक प्रभाग रचनेप्रमाणेच प्रभाग पद्धती ठेवावी व सर्व परभणीकरांना न्याय द्यावा अशी अपेक्षा निवेदनाच्या माध्यमातून परभणी जिल्हाधिकारी यांच्याकडे व्यक्त केली आहे. सदरील निवेदनावर Yashwantnagar, Shreyas colony, Mathuranagar, Yashodhan Nagar, Ramdasnagar, Vrindavan colony, Tuljabhavani Nagar, Priyadarshi Nagar, Krishi Sarathi colony सह प्रभागातील नागरिकांच्या स्वाक्षरी आहेत.
याच्यामध्ये कसं की हे जे काही गोष्टी आहेत की ह्या गोपनीय माहिती हे नाही का सर्वसामान्य नाही का कुठं हे होऊ नये, म्हणजे प्रभाग रचनेच्या बद्दल अशी अफवा किंवा काही लोकांमध्ये चर्चा चाललेली आहे, तर हे कायद्याचं नाही का उल्लंघन आहे, लोकशाहीचा गळा नाही का घोटण्याचं नाही का काम चाललेलं आहे. तर आम्हाला एवढंच निवेदन हे म्हणायचं आहे की जे काही आहे ते लोकशाही मार्गाने हे व्हावं आणि प्रभाग क्रमांक 4 2017 प्रमाणे जो अनुसूचित जाती जमातीसाठी आरक्षित आहे तो त्याच पद्धतीने असावा अशी आमच्या सर्व नागरिकांची नाही का इच्छा आहे. अन्यथा सगळ्यांच्या मार्फत, सर्व नागरिकांच्या मार्फत या मतदानावरती आमचा सामूहिक बहिष्कार राहणार आहे, याची नोंद घ्यावी, एवढंच आम्हाला नाही का विनंती करायची आहे.
सर, आम्ही अंबाभवानी नगर इथे 20 वर्षापासून रहिवासी आहे. हा पहिलाच वेळेस असा पेपरला येत आहे की बदल होत आहे, वार्ड फोडल्या जात आहे. हा पहिलेच वर्ष होत आहे ह्या गोष्टी आणि हे व्हायला नाही पाहिजे. ST आणि SC वर्गावर अन्याय झाला नाही पाहिजे कुठल्याही प्रकारे, ही आमची नम्र विनंती आहे.
हे मान्य नाहीये.
आम्हाला हे मान्य नाहीये. आमच्या मतदानावर बहिष्कार राहील. असं जर राहिलं तर आमच्या मतदानावर बहिष्कार राहील.
ठिकाणी प्रभाग क्रमांक 4 आणि 5 मधून आम्ही सर्व नागरिक या ठिकाणी कलेक्टर साहेबाला निवेदन देण्यासाठी आलेले आहोत. परभणी महानगरपालिका होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये की प्रभाग क्रमांक 4 आणि 5 मधील जो राखीव गट आहे हा फोडून तो प्रभाग दुसऱ्याला जोडून याच्यातले मतदार यादी दुसऱ्याला जोडण्याचा हा जो खेळ खंडोबा चाललेला आहे, यासाठी आमच्या सगळ्या वार्डमधील लोकांचा या गोष्टीला विरोध आहे. असं न होता जो पूर्वीप्रमाणे आहे, 2017ला ज्याप्रमाणे होता त्याचप्रमाणे असावा, यासाठी आम्ही सगळे नागरिक या ठिकाणी कलेक्टर साहेबाला
असं सांगण्यात आलं की 2017च्या GR नुसारच, शासनाच्या नियमानुसारच प्रभाग द्यावे. अनेक महापालिकांनी तसं केलं, पण परभणी महापालिकेने केलं नाही असं ऐकण्यात येते. या संदर्भातच आपल्या निवेदनात काय अजून तुमची स्पष्टता आहे?
2017च्या शासनाच्या GR नुसारच जो प्रभाग आहे तोच राहू द्यावा. बाकीच्या महानगरपालिकेमध्ये कुठेही चेंजेस झालेले नाहीत, फक्त आपल्या इथंच आणि काही वार्डमध्ये जाणून बुजून चेंजेस होत आहे, तो होऊ नये यासाठी आमच्या सगळ्या दोन्ही प्रभागातील लोकांची इच्छा आहे आणि आम्ही त्याच्यासाठी कलेक्टर साहेबाला
आक्षेप नोंदवण्यामध्ये बी आला होता, आक्षेपही नोंदवण्यात आला होता. यावर काय सांगाल तुम्ही? म्हणजे अजून कुठं आहे?
याच्यासाठी आक्षेप मागवले होते, त्यासाठी पेपरला सुद्धा बातम्या आल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही सगळेजणांनी त्या पेपरच्या बातम्या वाचल्या आणि आमचा आक्षेप नोंदवण्यासाठी आम्ही सगळे नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत.
जिल्हाधिकारी मार्फत आयुक्तांना निवेदन पाठवले, काय अपेक्षा करता?
जिल्हाधिकाऱ्यांनी आयुक्ताला निवेदन पाठवून याच्यात ताबडतोब जो फेरबदल होणार आहे हे आमच्या कानावर आलेला आहे, हे त्वरित रद्द करावं आणि 2017 नुसार ज्याप्रमाणे प्रभाग रचना होती तशीच राहावी द्यावी, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे.
जर असं झालं नाही तर काय आपण करणार?
असं जर नाही झालं तर आम्ही सगळे या वार्डामधील मतदानावर बहिष्कार टाकू आणि निषेध व्यक्त करू की असं होता कामा नये.
मतदानावरती
भारतीय संविधानाच्या नुसार जे अनुसूचित जातीसाठी सुटलेला आहे तो तसाच राहू द्यावा, हीच आमची इच्छा आहे.